नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजचा मी हा जो विषय घेऊन आलेला आहे व्हिडिओचा, तर तो आहे बघा आरक्षणाच्या बाबतीतला विषय आहे. इयत्ता 6वी आणि 9वी साठी जर तुम्हाला नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला आरक्षण किती, कुणाला किती टक्के आहे हे सुद्धा माहीत पाहिजे आणि हे अत्यंत माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. मी गणेश पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय बघा, ग्रामीण भागातील मुलांसाठी आरक्षण किती आहे, त्यानंतर SC, ST आणि OBC यांच्यामध्ये जे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी किती आरक्षण आहे, जे अपंग मुले मुली असतील त्यांच्यासाठी किती टक्के आरक्षण आहे, या सर्व गोष्टी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. एकदम डिटेल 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 सर्व सांगणार आहे. ओके सर, बघा ग्रामीण ST, SC, OBC मुले आणि अपंग मुलांसाठी आरक्षण काय असतं. बघा, जिल्ह्यातील किमान 75% जागा या जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून तात्पुरत्या स्वरूपात निवडलेल्या उमेदवाराद्वारे भरल्या जातील. म्हणजे समजा जर 100 विद्यार्थी तिथे घेतले तर त्यातले 75 विद्यार्थी हे ग्रामीण भागातील असतील आणि 25 विद्यार्थी हे शहरी भागातील असतील. लक्षात घ्या. बघा, जर 100% पैकी 75% ग्रामीण भागातून पोरं घेतात आणि 25% शहरी भागातून. जर समजा 100 मुलं घेतली तर 75 मुलं ग्रामीण भागातून आणि 25 मुलं शहरी भागातून घेतले जातात. ओके, पुढं उर्वरित जागा या खुल्या असून त्या आरक्षणाच्या निकषानुसार जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील उमेदवारांकडून गुणवत्तेवर आधारित त्या भरल्या जातील. मेरिट लिस्टनुसार त्या भरल्या जातील. पुढं ग्रामीण कोट्याअंतर्गत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी बघा, ज्यांना ग्रामीण कोट्याअंतर्गत प्रवेश घ्यायचा आहे नवोदय विद्यालयामध्ये, तर अशा उमेदवाराने किंवा अशा मुलाने काय करायचं बघा, तर त्यांनी ग्रामीण भागात असलेल्या सरकारी किंवा सरकारी अनुदानित शाळा असेल किंवा शासकीय मान्यता प्राप्त शाळांमधून त्यांनी पूर्ण शैक्षणिक सत्र त्या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं आहे. मग कितवी बघा, तिसरी, चौथी आणि पाचवी हे त्यांनी कुठून केलं पाहिजे, ग्रामीण भागातच त्याने तिसरी, चौथी आणि पाचवी शिक्षण घेतलेलं पाहिजे. हे कंपल्सरी आहे. जर समजा तुम्ही तिसरीला कुठे असाल, शहरी भागात असाल, चौथी पाचवी ग्रामीण भागातून केली तर तुमचा अर्ज हा शहरी भागातून जातो बरं का, म्हणजे 25% मध्ये जातो. ओके, जर तुम्ही ग्रामीण भागातून तिसरी, चौथी, पाचवी जर केला तर मग तुम्ही 75% मध्ये येत असता. ओके, चला पुढं मध्ये शिक्षण घेतलेले असावे. तथापि उमेदवारांनी ज्या जिल्ह्यात प्रवेश मागितला आहे त्या जिल्ह्यातून इयत्ता पाचवीमध्ये ग्रामीण भागातील संपूर्ण शैक्षणिक सत्राचा त्याने अभ्यास केला पाहिजे. चला, हे कळलं तुम्हाला. आता पुढं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगच्या योजना अंतर्गत बघा, योजना नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगच्या योजना अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या उमेदवारांनी जिल्हा दंडाधिकारी, तहसीलदार असेल किंवा ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असेल यांनी जाहीर केलेल्या किंवा जारी केलेल्या त्यांचे ग्रामीण स्थितीचे प्रमाणपत्र सादर करावे. जे मुलगे गेल्या 3 वर्षापासून ग्रामीण भागात काय करत आहेत, राहत आहेत आणि शिक्षण पण घेत आहेत, तर हे सुद्धा त्या मुलाचं पाहिजे. मग त्याने शिक्षण पण 3 वर्ष तिसरी, चौथी, पाचवी ग्रामीण भागात घेतलं पाहिजे. त्यांना राहिलं पण कुठं पाहिजे, ग्रामीण भागात. आणि त्यांना ते प्रमाणपत्र बघा, कलेक्टर असतील, दंडाधिकारी असतील, तहसीलदार, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांच्यापैकी कोणी पण एक दिलं तरी त्या ठिकाणी चालतं. ओके, तर पुढं तर बघा, जवाहर नवोदय विद्यालयाची बॅच आपली सुरू झालेली आहे. इयत्ता 6वी आणि 9वीसाठी ही बॅच असेल. लाईव्ह रेकॉर्डेड आपली बॅच उपलब्ध आहे. OOAcademy Pune नावाचा आपला ॲप आहे, तिथे ते उपलब्ध असेल. सर्व जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण घेणार आपण. सर्व रेकॉर्डेड विषय लेक्चर्स आपले उपलब्ध असतील. Test series, e book notes उपलब्ध आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती आपले सर्व लेक्चर्स त्या ठिकाणी होतील आणि लेक्चर अनलिमिटेड किती वेळा पाहू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर 8010457760 या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून त्या ठिकाणी बॅचेसबद्दल आपल्या योग्य ती माहिती मिळवू शकता. चला तर सर्वांना अभ्यासासाठी माझ्याकडून आणि OOAcademyच्या टीमकडून सर्वांना best of luck. Thank you.